आपण तुमच्या मुलाखतीची सुरुवात धुळेश्वराच्या मंदिर मंदिरात आलो ह्या परिसरात म्हणून त्यांची दर्शनानं करतोय.
नक्की नक्की.
दर्शन घेऊया. सतर्क प्रेक्षक हो, देवदेश आणि धर्मापायी प्राण वेचिले हाती आणि धुळेश्वर आणि विठाबाई या जोडीपासून आपण दर्शन घेतोय आणि या शूटिंगला सुरुवात करतोय. सतर्क प्रेक्षक हो, नमस्कार. पाटण तालुक्यातील नाडोली या ठिकाणी सौंदर्य डोंगर दऱ्या खोऱ्यांनी समृद्ध असं गाव, सोबतच धुळेश्वराचं मंदिर. पाटण तालुका ऐतिहासिक ठिकाण आहे. पाटण तालुक्यात काही अशी रत्न आहेत, त्यांना आपला सतर्क इंडिया रोशन करतोय, त्यांना प्रकाशमय करतोय, प्रकाश झोतामध्ये आणतोय. काही लेखक आहेत, काही कवी आहेत, काही कलाकार आहेत आणि या कलेला जन्म देताना या कलाकारांचं आपण स्वागत करतोय. त्यांच्या कलेला, मग ती रील असू दे, कविता असू दे वा एखादं गाणं असू दे. आणि आता आपण भेटणार आहे थोड्याच वेळामध्ये आपल्या पाटण तालुक्यातील हे रत्न. असं म्हटलं जातं, रत्नाची पारख करायला रत्नपारखीच लागतो आणि आज सतर्क इंडिया हे रत्नपारखींचंच काम करतोय. आणि या रत्नाचं नाव आहे आपल्या पाटण तालुक्यातील अडू गावचे चिरंजीव यशराज कविता दादासो शिर्के. चला भेटूया आपण यशराज शिर्केंना काय कामगिरी केलेली आहे आणि ते कशामुळे आज प्रकाश झोतामध्ये आलेत.
चावलेला घास बोलून दाखवणारा मी, खाल्लेला घास सुद्धा लक्षात ठेवायचा. शंभर एक शंभर एक.
यशराज नमस्कार. नाडोलीमध्ये आमचं गाव आहे आणि स्वागत आपलं आणि सतर्क इंडियामध्ये सुद्धा स्वागत. कसं वाटतंय परिसर आजचा हा धुळेश्वराचं मंदिर?
परिसर एकदम असं म्हणजे आपण पाटण तालुका आपल्याला सगळीकडे हिरवळ बघायला मिळते, तसंच इथं पण आल्यावर मला एकदम असं मन प्रसन्न झालं.
ओके.
एकदम धुळेश्वराचं मंदिर आहे इथं.
ओके.
निसर्ग पण हिरवागार नटलेला आहे.
अडूळ गावचं दैवत श्री क्षेत्रपाल यांना वंदन करून तुमचे आई बाबा, तुमचे आजो आजोबा, तुमचं संपूर्ण गावकरी, तुमच्या सगळ्या देवदेवतांना आपण वंदन करून आपण लवकरच तुमच्या मुलाखतीला सुरुवात करतोय.
नक्की नक्की नक्की. एका चुकीमुळे संपतं ते असतं प्रेम आणि हजार चुका माफ करतं ते असतं खरं प्रेम.
निसर्ग असेल त्याच्यावर रील्स बनवलेले आहेत, कविता केलेल्या आहेत, वेब सिरीज मध्ये दहा एपिसोड मध्ये काम केलेलं आहे.
हे बायको माझी छान र छान,
होय का?
अरे बायको माझी छान र छान,
का बरं?
पण डोक्याला देती तान.
लाईफ इथून पुढचं पण सुद्धा येणारे लाईफ एखाद्या पडद्यावर यशराज शिर्के झळकले पाहिजेत अशी आपल्या सतर्क इंडियाच्या प्रत्येक प्रेक्षकाची इच्छा नक्कीच असणार आहे.
हो होय, नक्की नक्की नक्की.
प्रत्येक प्रेक्षक शुभेच्छा देऊया आपण यशराजना. प्रथम काय सुचलं?
तर सुचायचं काय नाही, म्हणजे मला जे आता जे फेमस होत आहेत लोक, जे जे व- त्यांचा ज्यांच्या आयुष्यात चढ उतार चाललेला आहे, त्या चढ उतार बघून मला असं एक एक दिवशी वाटलं की आपण सुद्धा काहीतरी मोठ्या लेवलला जाणं गरजेचं आहे. की असं म्हणजे कंपनीत ह्याच्यात जाणं बरोबर आहे, पण सगळ्यांनीच ती स्वप्न बघणं हे बरोबर नाही ना. कुणीतरी वेगळं स्वप्न बघितलंच पाहिजे.
ओके.
पाटण तालुक्यात कोणतरी वेगळा झालाच पाहिजे ना, असं माझ्या मनात एक दिवशी आलं. आणि त्यानंतर मी रॅप सॉन्ग करायला चालू केलं. रॅप सॉन्ग करत करत त्यामध्ये मला एवढा प्रतिसाद भेटला नाही रॅप सॉन्ग मध्ये. त्याच्यानंतर मला एक साहेबांनी गाणं दिलं, शंभूराज देसाई साहेबांनी. ते गाणं मी सक्सेस करून त्यांना दिलं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी ते गिफ्ट सुद्धा दिलं. त्यानंतर मी उतरलो वेब सिरीज क्षेत्रात.
सतर्क प्रेक्षक हो, थोडस राजकारण आपण मध्ये आणत नाहीये. राजकारणामध्ये सर्वांनाच इंटरेस्ट असतो असं नाहीये आणि या आजच्या मुलाखतीला राजकारणाचा टच कुठंच नाहीये. परंतु पाटण तालुक्याचे भाग्य विद्यार्थी, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून एक तुम्ही गाणं लिहिलं होतं, त्यांना ते गिफ्ट केलं होतं.
हा नक्की. हा,
थोडस गाण्याचे बोल आज सतर्क प्रेक्षकांना आतुरता लागली असेल की मग गाण्याचे बोल काय आहेत, काय सांगाल?
गाण्याचे बोल, पाटणात घुमतो आवाज फक्त शंभूराज साहेब.
तो दिली साथ विकासाला, गेला गरिबांच्या मदतीला, विकास करून महाराष्ट्राचा बसला काळजात सर्वांच्या. दिली साथ विकासाला, गेला गरिबांच्या मदतीला, विकास करून महाराष्ट्राचा बसला काळजात सर्वांच्या. आपल्या जनतेचे लाडके साहेब, आपल्या पाटणचे आमदार साहेब, आपल्या जनतेचे लाडके साहेब, आपल्या पाटणचे आमदार साहेब. पाटणात घुमतो आवाज फक्त शंभूराज साहेब, पाटणात घुमतो आवाज फक्त शंभूराज साहेब.
साहेबांची काय प्रतिक्रिया होती, काय सांगाल?
साहेब ते गाणं ऐकून पहिल्यांदा जेव्हा साहेबांना गाणं मी लिहून पाठवलं व्हॉट्सअपला साहेबांना, तेव्हा साहेबांनी माझं इतकं अभिनंदन केलं, इतकं अभिनंदन केलं ना, त्यानंतर पुढचा सगळा खर्च आहे ना तो साहेबांनी मला उचलला. आणि इथून मी पुण्याला गाणं शूट रेकॉर्डिंग करण्यासाठी गेलो, ते गाणं रेकॉर्डिंग केलं, हाही सगळा खर्च आपल्या साहेबांनी दिलेला आहे.
पाटण तालुका असो, कोणताही कलाकार असो, त्याच्या कलेला वाव द्यायचा, त्याला प्रोत्साहन द्यायचं, त्याला आर्थिक बाजू जर कुठे कमी पडत असेल, हे नक्की साहेबांचं दायित्व दिसून येत आहे आपल्याला.
झाला गरिबांचा जसा पांडुरंग हरी सखा धाव.
नक्की नक्की.
पहिल्यांदा सुचलेली गोष्ट काय? रील्स होतं, कविता होते का अजून काय होतं, काय सांगाल?
पहिल्यांदा सुचलेली गोष्ट मला रील्स रील्स होते.
कोणती रील्स?
रील्स मी पहिल्यांदा विठ्ठलाची रील्स केलेली सगळ्यात पहिल्यांदा.
छान.
आषाढी वारी होती आणि त्या आषाढी वारीच्या एकादशी निमित्त मी ती विठ्ठलाची रील्स केलेली होती.
अडूळ म्हटलं की त्याच्यामध्ये अध्यात्माचा कुठेतरी जोड आहे अडूळला.
अडुळामध्ये हरिभक्त परायण ज्ञानदेव शिर्के इथं ना दिगंत आहेत, आता ते स्वर्गीय आहेत, पण त्यांचं नाव मला तर प्रकर्षानं जाणवतं.
ते ते आजोबाच आहेत ज्ञानदेव शिर्के, म्हणजे ते सुद्धा आपल्या बाळासाहेब देसाई कारखान्याचे चेअरमन होते.
हो का?
त्यांचाच आशीर्वाद आमच्या डोक्यावर आहे म्हणून आम्ही आता इथपर्यंत पोहोचलोय.
आज आडूळमध्ये भरपूर वैभव आहे, वैभवाने समृद्ध आहे. आज साटम आश्रम असेल, ज्ञान हरिभक्तपरायण ज्ञानदेव शिर्के असतील किंवा अजून काही वारकरी संप्रदायातील मंडळी असतील, त्याच्यामध्ये अध्यात्म क्षेत्रातील कांचन शिर्के सुद्धा आहेत.
नक्की नक्की नक्की.
नक्की त्यांचा आवाज आज भक्तिरस अध्यात्म याकडे ओढ आहे, म्हणजे अडूळला या सगळ्या गोष्टींचा टच आहे. म्हणून मी प्रथम जी सुरुवात केलेली आहे ती विठ्ठलांची केलेली आहे.
हो हो रील्स केली, पण पहिली रील्स काय सक्सेस नाही झाली. म्हणून मित्र काय म्हणाला, मित्र म्हणाला की एखादी आता आषाढी वारी जवळ आले जवळ आलेले, ते म्हणला एखादी विठ्ठलावर रील्स कर. म्हणून मी पहिल्यांदा चालू रील्स केली ती विठ्ठलावर केली. पण ती रील्स सुद्धा एकदम अशी त्या त्याच सीझनला एकदम अशी व्हायरल पण झाली. सगळ्यांनी स्टेटसला स्टोरीला वगैरे सगळं खूप टाकून झालं. असं पद्धतीने पुढे जात राहिलो मी. आस लागली तुझ्या दर्शनाची, डोळे बघून तुला पाहण्याची, मी वाट बघतोय देवा फक्त आषाढी वारीची.
आणि शेतामध्ये आल्यामुळे मला तुमच्या म्हैशीची एक रील होती, बरोबर?
हा,
आपण शेतकरी माणसं, गुराढोरांशी आपलं प्रेम आहे, बरोबर, जास्त त्याच्यावरच आपली संपत्ती आपण नाही का, दिनदिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी, बरोबर.
संबंध असतात जास्त. म्हशी आहे.
मग त्या रील विषयी कशी सुचली तुम्ही, म्हशीवरच्या रील विषयी काय सांगाल? थोडस सांगा, प्रेक्षक वाट पाहतायत.
ही रील आहे ही दोन दिवसापूर्वीची आहे. त्या दिवशी येडोबाला जात असताना एका घाटातून जात होतो, तेव्हा रील्स फोटो काढायला थांबलो तिथं.
ओके
तिथं एक रील्स काढत असताना एक आजोबा तिथून म्हैस म्हैस घेऊन आलेले होते.
ओके.
तर त्यांना बोललो दोन मिनिटं म्हशीचे फक्त साध्या पाहिजे आम्हाला.
हम्म
मग ती रील्स अशी डायरेक्ट सुचली आणि ती रील त्या जागेवर शूट केली. म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याचा आणि म्हशीचा बाउंड हे जर अशी जास्त क्लोज आहे ना, बाउंडिंग जास्त आहे शेतकऱ्याचं म्हशीचं.
बॉन्डिंग असतंय, बरोबर. काही जण मैत्रीण मानतात, काही आई म्हणतात तिला, बरोबर.
हा, मी तर माझी दुसरी आईच म्हणतो तिला, कारण
हम्म. आणि हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेला तर आपण माताच मानतो, तेहतीस कोटी देवांचं हे स्थान आहे, आपण सर्व हिंदू आहोत त्यामुळे नाही का,
मातो देवाचं हे आहे, हा वारसा आहे. त्यामुळं म्हशीसोबत रील करणं हे म्हणजे शेतकऱ्याचं आईसोबत रील करणं असं आपण म्हणू शकतो. एक सोबत म्हैस म्हणजे आप, आपण शेत गाईला गोमाता म्हणतो, शेतक म्हैस नाही का गोमाता, म्हैस पण आपली गोमाता आहे.
बरोबर बरोबर.
काय काय ठिकाणी म्हणजे म्हशी एवढ्या शेतकऱ्याच्या क्लोज आहेत की आता बोलायचं काम नाही.
बर. सतर्क प्रेक्षक हो, मला सुद्धा उत्सुकता आहे, एक्झॅक्ट काय बोल होते रीलचे, काय सांगाल?
म्हणजे रीलचे बोल काय होते, बाकीचे मरत असतील गो गोऱ्या रंगावर, पण आम्ही या काळ्या रंगावर मरतो. बाकीचे मरत असतील गोऱ्या रंगावर, पण आम्ही या काळ्या रंगावर मरतो.
नको ती गोरी लाखाची पण काळी माझी एक होती गोरी लाखाची पण काळी.
अवघा रंगची एक झाला काळा रंग, मातीचा काळा रंग, केसांचा काळा रंग. केसांचा काळा रंग म्हटलं की तरुणपणाचं लक्षण. माझ्या विठुरायाचा सावळा रंग अख्ख्या जगाने स्वीकारलेला, त्याच्यावर प्रेम करणारं हे अख्खं जग, अख्खं ब्रह्मांड, असा हा काळा रंग. काळा रंग पावसाचं प्रतीक. काळ्या रंगाचे ढग आले तरच त्या शेतकऱ्याचं जीवन आनंदित होत असतं.
नक्की नक्की नक्की. आनंदी होतो. हा, शेतकरी असेल,
मोर असेल किंवा शेतकरी असेल, काळ्या रंगावर प्रेम करतात. शिक्षकांसाठी काळा रंग एवढा महत्वाचा असतो, असेच ह्या गाया म्हशींचा काळा रंग तेवढाच महत्वाचा असतो, बरोबर.
महत्वाचा असतो.
साहित्याविषयी काय तुमचं काय काय तुमचं मटेरियल काय काय आहे? आज उत्सुकता लागलेली आहे, आज प्रत्येक जण उठतो, रील्स करतो, परंतु तुमच्या रील्स मध्ये वेगळं पण काय आहे, काय सांगाल?
वेगळं पण म्हणजे असं म्हणजे कॉमेडी किंवा सगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या रील्स. मी कोणताही एक कोणताही एक हे वापरत नाही, कोणतंही काही वापरत नाही. मी सगळ्या म्हणजे आपल्याला मनपसंत रील असतात ना, म्हणजे टोटली सगळ्या, म्हणजे कुठलाही काय बघत नाही. म्हशीचे असो किंवा प्रेमाचे असो किंवा आईचे असो किंवा बाहेरची कुठलीही रील्स असो, ती मी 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 करतो माझी रील्स.
म्हणजे सगळ्या रसांचा त्याच्यामध्ये समावेश आहे.
समावेश आहे. हा, छत्रपती असतील.
छत्रपती असतील त्याच्यामध्ये, शूर शूर रस असेल, शौर्य रस असेल, वात्सल्य रस असेल, आई आईचा, मुलाचा, मातेचा प्रेमरस असेल, प्रेमाचा रंग, प्रेमाचा रंग कसा नाही का, मी प्रेमा तुझा रंग कसा नाही का, रंगाचा रंगुनी माझा रंग माझा वेगळा, बरोबर.
हो हो, प्रेमरस. हम्म, वेगळा.
याप्रमाणे तुमचं एवढं छान साहित्य. मग हा वारसा घरातून लाभलेला आहे का? घरातलं कोण असं साहित्यामध्ये किंवा रील्समध्ये होत किंवा ह्या कलेमध्ये होतं का कलाकार म्हणून, काय सांगाल?
नाही अजून घरातलं म्हणजे घरातलं असं कोणी कलाकार बिलाकार असं कोणी नव्हतं घरा घरातलं.
हम्म
म्हणजे घरून मला आधी सपोर्ट काही नव्हता, पण आता मला घरून सपोर्ट मिळालाय.
हम्म हम्म
घरातली मला सपोर्ट करताय म्हणून आज मी या या ठिकाणी आहे.
हम्म
त्यांचा सपोर्ट मला फार मोलाचा आहे. त्यांचा सपोर्ट पण आणि माझ्या मित्रांचा सपोर्ट पण.
आणि महत्वाचं म्हणजे प्रेक्षक मायबाप, बरोबर.
प्रेक्षक मायबाप, बरोबर आहे. महत्वाचं म्हणजे त्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज या लेवलला आहे.
यशराज शिर्के आपलं सुद्धा धन्यवाद देतात. सतर्क इंडियाचे प्रेक्षक असू दे किंवा इतर कोणतेही प्रेक्षक, त्यांच्या रीलचे चाहते असू दे, त्यांचे फॅन्स असू दे, कर्त्यासोबत करविता महत्वाचा आहे. रील्स पाहणारे असतील तर रील्स करण्याला अर्थ आहे, बरोबर.
हा, बरोबर आहे. हा,
पेशंट असतील तर डॉक्टरला अर्थ आहे, विद्यार्थी असतील तर शिक्षकांना अर्थ आहे, तसंच प्रेक्षक असतील तर आपल्या प्रत्येक कलेला आहे.
शिक्षकाला अर्थ आहे.
आणि कलाकाराची कला तेव्हाच अवगत होते, वाढते, त्याला प्रेरणा मिळते, तिथं कलेला वाव दिला जातो, बरोबर.
नक्की नक्की नक्की
आता महत्वाचा प्रश्न अगदी शेवटाकडे जातोय. जिथं आधी आहे त्याला अंत आहे, जिथं सुरुवात आहे तिथं शेवट नक्कीच असतो. सतर्क प्रेक्षकांना आणि मला सुद्धा उत्सुकता आहे की यशराज शिर्के अडुळकर यांचं पुढील आकर्षण काय असणार आहे? कारण अडुळकर म्हटलं की सगळ्याच बाबतीत डॅशिंग असतात, भांडण असेल काय असेल.
नक्की नक्की. <chuckles>
दिनकर शिर्के यांचं एक गाणं नाही का, चारशे चाळीस करंट माझा, खूप छान ते सुद्धा गाजलं होतं.
गाणं, हा, करंट माझा, ते सुद्धा हा व्हायरल झालेलं आहे.
कलेचा वारसा आहे, सिनेमाचा वारसा आहे, चित्रपट सृष्टीचा वारसा आहे, भांडणाचा वारसा आहे. अडुळकरांचा नाद कोणी नाद करायचा नाही, बरोबर.
<chuckles>
नाद कोणीच करत नाही. मला वाटतं यशराज शिर्के तुमचाही नाद करायचा नाही असं मला वाटतं. तर पुढील आकर्षण काय असणार आहे? प्रेक्षकांना प्रतीक्षा लागून राहिले, काय सांगाल?
पुढील आकर्षण माझं एवढंच असणार की मी जे हे करतोय आता त्याला म- मला कुठेतरी फळ मिळावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि तालुक्यात चार लोकांमध्ये जाऊन मला कुठेतरी कोणीतरी ओळखावं एवढीच माझी इच्छा आहे. बाकी माझी इच्छा काही नाही.
एखादं रील्स होऊन जाऊ दे की आता लाईव्ह मध्ये
तरी सर्व प्रेक्षकांना मला आता मी माझी एक कविता सादर करून दाखवतो. ती फक्त तुम्ही कशी आहे फक्त सांगाय फक्त. माझी आई माझ्यासाठी एका झाडाची सावली, म्हणून मला जन्म देणारी धन्य ती माऊली. सगळे साथ सोडतात तेव्हा आई आपल्याला आठवते. तर चालवता चालवता तिला काय पाहिजे तिने सांगितलेच नाही. हसत बोलली मात्र माझी लेकरं फक्त खुश राहावी. आईच असते फक्त आपल्या लेकरांच्यासाठी लढणारी, म्हणून स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी.
खूप छान. सतर्क प्रेक्षक हो, खरंच स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई म्हणजे आत्मा, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आईपासून सुरुवात झालेली कविता ही खूप सुंदर असतात. आईला दैवत मानणारे ईश्वर यशराज शिर्के. आणि खरंच आई म्हणजे शिदोरी, जे जन्माला पुरतही नाही आणि उरतही नाही, बरोबर?
नक्की नक्की
तर सतर्क प्रेक्षक हो, जास्त वेळ घेत नाहीये. आपलं धन्यवाद. आपल्या सतर्क इंडियामध्ये परत एकदा शुभेच्छा. यशराज कविता दादासो शिर्के, पाटण तालुका आडूळगाव नक्कीच रोशन झाला पाहिजे. आई वडील असतील, गाव असेल, गावकरी असतील, गावचा वारसा हा नक्कीच रोशन झाला पाहिजे, प्रकाशमय झाला पाहिजे, एवढीच आम्हा अपेक्षा आहे. आणि खरोखर यशराज शिर्के, तुमच्या या अपेक्षेला नक्कीच आम्ही मनोमन इच्छा इथं व्यक्त करतो, सदिच्छा व्यक्त करतो. आपल्या सतर्क इंडियाची संपूर्ण टीम असेल, संपादक विराट कदम असतील, विराट सुरेखा अशोक कदम असेल, स्वतः मी संतोष जगदाळे असेल आणि संपूर्ण सतर्क इंडियाची टीम, आपले अनमोल असे प्रेक्षक यांच्याकडून आम्ही सदिच्छा व्यक्त करतो की तुमची ही अपेक्षा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि तुमची अशीच उत्तर उत्तर प्रगती होऊ दे, तुमची सगळी स्वप्न साकार होऊ देत ही सदिच्छा.
नक्की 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 नक्की.
आणि या संपूर्ण स्पेशल दिवाळी स्पेशल प्रकाशमय रोशनमय अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, आडूळ नाडोली. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.